लक्ष दे सार्थक. आपल्याला पाहायचं आहे नफा तोटा. नफा म्हणजे काय, तर विक्री किंमत खरेदीपेक्षा मोठी आहे. विक्री किंमत खरेदीपेक्षा मोठी झाली की आपल्याला काय होतो? नफा होतो. आणि तोटा कधी होतो? विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा जर कमी आली तर आपल्याला होतो तोटा. तर आता हा एक प्रश्न आहे. समजा नफा तोटा लक्षात आलं, नफा होतो. समजा आपल्याला 100 रुपयाची वस्तू 125 रुपयाला आपण विकली, तर 125 रुपयाला विकली म्हणजेच काय झालं? 25 रुपये आपल्याला नफा झाला. तर याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. आणि तोटा म्हणजे काय? 100 रुपयाची वस्तू जर 90 रुपयाला विकली तर आपल्याला तोटा किती झाला? 10 रुपये तोटा झाला. म्हणजे ह्याच्यामध्ये काय पाहायचं आहे? नफा तोटा पाहायचं आहे आपल्याला. तर हा प्रश्न आहे, खरेदी किंमत 500 व विक्री किंमत 600 तर शेकडा नफा किती? हा प्रश्न आहे. आपल्याला हे सोडवायचं आहे. आधी आपण सूत्र वापरूया. हां, सूत्र आता पहा, प्रत्यक्ष नफा किती आहे बघा. 500ची वस्तू कितीला विकली? 600ची. म्हणजे किती नफा मिळाला? 600मधून 500 गेले की 100 रुपये नफा मिळाला. गुणिले 100. आणि खरेदी किंमत किती आहे? 500. यांचा भागाकार करायचा आता. 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, 5 1 5, 5 2 10, म्हणजेच किती टक्के?
20%.
20%. किती टक्के झाला नफा? शेकडा नफा 20%. आपल्याला काय विचारलंय?
नफा.
शेकडा नफा विचारलाय. शेकडा नफा विचारलाय. हां, तर आपल्याला ही एक पद्धत आहे. हां, ही पद्धत आपण वापरली. आता दुसरी कोणती? डायरेक्ट पद्धत वापरूया. डायरेक्ट पद्धत कशी आहे बघा. 500 रुपयाची, 500ची खरेदी केली वस्तू आपण, तर त्याच्यावर नफा किती मिळाला? 100. 100. इथे 100 रुपयाच्या खरेदीवर किती नफा मिळणार आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे ना, तर काय करायचं? असा तिरकस गुणाकार करायचा. तिरकस गुणाकार करायचा म्हणजे बघा आता 100 गुणिले 100 भागिले हे एक्स, एक्स बरोबर 500, हे 2 शून्य गेले, 5 1 5, 5 2 10, 20, म्हणजेच किती? 20%. काय झाला? शेकडा नफा. सारखंच आलं की नाही उत्तर? ही आहे डायरेक्ट पद्धत, म्हणजे डायरेक्ट मेथड म्हणजे ही सरळ पद्धत आहे, म्हणजे सूत्राचा वापर न करता. आणि ही जी आहे ते सूत्राचा वापर करून आपण ही पद्धत वापरली. म्हणजे काही काही सूत्राचा वापर न करताही जर आपल्याला सोडवता आलं तर ती जास्त सोपी जाते आपल्याला. हे सूत्र लक्षात ठेवायची गरज पडत नाही. आलं का लक्षात?